महाराष्ट्र केसरी म्हणून ओळख असलेल्या सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी अटक केली. जी शस्त्र आहेत ती शस्त्र बाळगल्या प्रकरणी त्याला या पंजाब पोलिसांनी अटक केली आणि ही कारवाई जी आहे ती समोर आली आणि त्याच्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रभरातून या एखाद्या पैलवानाविषयी घडलेल्या घटनेमुळे एक वेगळ्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या पाहायला मिळतात. मी सध्या कोल्हापुरात आहे आणि सगळी दृश्य जी आहेत ती आपण पाहतोय की ज्या ठिकाणी सिकंदर शेख ज्या गंगावेश तालीम परिसरामध्ये गंगावेश तालीमीत कुस्ती खेळत होता तोच हा सगळा परिसर आहे आणि याच सगळ्या परिसरात नेहमी सिकंदर शेखचा वावर देखील असायचा. त्यामुळं अनेक वेळा लोक त्याला जवळून बघायचे. त्यामुळे कोल्हापूरकरांनी सुद्धा त्याच्यावर अनेकदा महाराष्ट्र केसरी असेल, रुस्तम हिंदी केसरी म्हणून किताब मिळवल्यानंतर त्याच्याबाबत एक जो ओढा आहे तो ओढा निर्माण झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. त्यामुळं हा सगळा परिसर जो आहे तो पाहायचं झालं तर अनेक वेळा अनेक कुस्तीगीर जे आहेत ते या परिसरामध्ये फिरत असतात. त्यामुळं मल्ल जे आहेत ते फिरत असतात. त्यामुळे अनेकांना कुस्तीपटू जे आहेत ते सुद्धा परिचित असतात. या ठिकाणच्या काही परिसरातील नागरिकांशी आपण संवाद देखील साधतो. मामा, कुठलं गाव?
रिपोर्ट द्या.
कुठलं गाव?
पन्हाळा कोतोली माळवाडी.
बर, कुस्त्या बघताय का नाही?
कुस्तीतच आहे मी.
कुस्तीतच आहे.
माझा पोरगा नॅशनल आहे.
काय सांगताय?
हा, काश्यपत 2016 आहे, श्रीकांत सागावकर, मोतीबाग मधनं. खेळ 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 दादमामा आहे.
मोतीबाग मधनं. साधू मामा. बर, तुम्ही पण कुस्ती खेळत होता काय?
सारंग सराकडे होता. आम्ही लय खेळलो, सगळंच खेळतो होय बाबा.
बर, या बघूया जरा इथं.
काय?
तरी किती वर्ष झालं कुस्ती खेळला तुम्ही?
आम्ही कुस्ती खेळलो असेल की 10-15, 10 वर्ष.
बर.
आता 61 वय आहे.
61 वय.
हा, शून्यातून विश्व निर्माण केलंय.
बापरे.
आता 10 जनावर, 4 एकर रान बागाईत, किराणा मालचं दुकान आहे कोतुलीत, केडीसी बँकेच्या खाली.
बर बर बर. प्रगती आहे म्हणा.
हे देणार आहे का? हे देणार आहे का बोलतोय मी?
प्रगती आहे.
पेपरला देणार आहे का?
हो.
हा, द्या की. शून्यातून 20 निर्माण करणारा पन्हाळा तालुक्यातला ढाण्या वाघ, कुणाचं 5 रुपये कर्ज नाही.
बर.
हा, बिझनेस आहे, मुलगा बघतोय, दुकान आहे केडीसी बँकेच्या खाली.
सुरुवात कुस्तीपासून.
सुरुवात कुस्ती नाही, हमाली.
हमाली.
मार्केटला 15 पैसे पोते, 100 किलोला ट्रक भरलाय आणि गाडी भरली आहे 100 किलोची.
मार्केट. आणि त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर 30 वर्ष 250 मापून धंदा केलाय धान्याचा.
बर बर
बागात 4-7 गाडी स्वतः घेऊन बँगलोरला नवीन.
बर बर बर.
त्यानंतर मुलगा महाराष्ट्र स्कूल बशी, महाराष्ट्र स्कूलला 5वीत घातला हॉस्टेलला, सारंग सराट ठेवला, दादमामाच्यात ठेवला, काळा मामला होता.
हा. कुस्तीसाठी.
हा, 2016ला त्यानं काशीपद घेतलं जालनाला.
बर. कुस्तीवर प्रेम.
हा, आणि बीपेड झाला बार्शी शिवाजीराव देशमुख विद्यालय बार्शी.
कुस्तीवर प्रेम.
हा, कुस्तीतनं खेळून करमाळा जिल्ह्यातनं त्या बीपेड झालं, फुकटची बीपेड दिलंय.
बर बर
आणि आता तो के चौगले कोतुली कॉलेज तिथं कुस्ती संकलन काढलंय, तिथं तो टीचर म्हणून सकाळी 5 ते 6 असतो.
बर बर. मला सांगा, झोळी बिळी असंच असते का रोज?
हे माझ्या चोपड्या आहेत, माझं किराणा मालचं दुकान आहे.
बर बर बर
प्रत्येक व्यापारकारांची खाती भीती असं असते.
बर बर
हे आता ही शॅम्पल घेतली मिरची आहे.
बर.
हे व्यापार आहे मोठा,
रोज या परिसरात असता तुम्ही?
रोज नसतो. हे माझे मामा आहे, मामे भाऊ.
बर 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 बर.
हे मिरची शॅम्पल.
तर मला सांगा, सिकंदर शेख माहिती आहे का?
सिकंदर शेख सगळी माहिती आहे. मी कुस्त्या त्यांच्या नेल्यात म्हणतोय ना.
बर
आता गेल्या मी मैदान घेतो केलं कॉलेजवर 11 डिसेंबरला, 11 नाही मार्च, जो महिना कुठला नोव्हेंबर, पुढचा डिसेंबरला त्यांच्या वाडला पुण्यतिथी असते.
बर बर. कोणाच्या?
ते चौले आपले बांधकाम सभापती, तिथं मैदान माझंच हे असतं तिथं सगळं नियोजन.
हा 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 हा. तुम्हीच बरोबर आहे.
मुलगा सिकंदर माहिती आहे.
सिकंदर शेख बोलत होता तुम्ही.
सिकंदरला विचारा, श्रीकांत सागावकर त्या पिरियड मध्येच कळतं ना.
बर.
सिकंदर इथं झाला त्याचा मागचा
कसा खेळ कसा होता सिकंदरचा?
सिकंदरचा खेळ नाद करायला नाही. आता गेल्या वर्षी ती कुस्ती बघितली मी, नाईक बावर बघितली सिकंदर शेखची, वारण्यव बघितली, वारण्यव एक नंबर कुस्ती मारली.
बर. सिकंदर शेख. सिकंदर ना ते कुस्तीत माहिर.
कष्टाचा माणूस, कष्टाचा माणूस. या वडिलाचं पण कष्टाचा माणूस.
बर.
ते या वडिलांना त्यातनी कष्ट करून
शिकवलं, इथे शिकला ना तो
गंगावीचा पैलवान.
गंगावीचा पैलवान. आता त्याला एका प्रकरणात त्याला आता अटक पण केलेली आहे, शस्त्र बाळगलं म्हणून.
का
काय माहितीये का?
अहो शेष आता कोण बाळगत नाही, फक्त 2 नंबरवर जरा वशी बिशीला असाल सोडतात, हे करतात.
बर.
आता शेवटी सगळं गल्लीतलं पार पण तवा घेतो.
बर.
मी काय म्हणतो बा, सगळे आता कसं आहे माहिती आहे, हे कलियुग आहे.
आता सिकंदरचं खरं जरा आयुष्य करिअर आता धोक्यात आलं खरं.
काय केलं तू?
शस्त्र बाळगल्याप्रमाणे त्याला अटक केली आहे.
मग त्यानं तसं आपण एवढं नावाबावलं राज्यात, जिल्ह्यात, आपल्या महाराष्ट्रात एवढ्या पडला जाय नाही. शस्त्र कशाला लागते आपल्याला? आपण आपल्या समोर कोणी येऊ शकतं, मीच म्हणा, मला कशाला शस्त्र लागते?
बरं.
माझं पण मित्र DSP वगैरे आहेत तालमीतले, ते आहेत भरपूर.
बर. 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 तालमीतलेच.
हो, बाजीराव पाटील तिरुपकर DSP retire आहेत, सर्जेराव पाटील भाऊ हाच मित्र आहे माझा.
बर.
मग काय काय बी करूया आपण.
बर बर बर. हे असं करायला नाही पाहिजे.
धंदा करायचा, पोरबाळ शिकवायची, प्रगती करायची, वाईट मार्गाला जायचं नाही. नाव करणाऱ्या माणसानं तरी वाईट मार्गाला जायचं नाही.
बरोबर.
काय मामा बरोबर आहे?
वाईट मार्गाला जायचं नाही. मामांचा खरंच खूप चांगला सल्ला आहे. नाना, खरं तर कुस्तीपटू म्हणून सिकंदरचं नाव होतं, या परिसरात फिरत पण होता तू बऱ्याच वेळा. आता खरं तर काय नेमकं या सगळ्या आता घडलेल्या प्रकारात तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
कोण होतास तू काही झालास तू. हे काय म्हणतोय, खायला किती कष्ट, कष्ट करायला किती लागते आणि गमवाय किती लागते आणि कमवाय, जी ज्याला अक्कल आहे तोच ते करणार. कळलं का? आम्ही आता बोलतो काय तुम्हाला खोटं नाही खरा, यांच्यात जेवत होतो आम्ही, आमचे मामांचे मेवणे, आणि इथलं मार्केट टावेल घेऊन जाऊन तिथं हमाली करत होतो. त्यातनं आम्ही एवढं पुढे गेलो. कुणाला एक पन्हाळा तालुक्यात माझा पोटूनी सर्जेराव सागावकर पैलवान म्हणून प्रसिद्ध आहे, श्रीकांत सागावचे वडील. आणि काय
कोण होतास तू, कोण झालास तू, तुमचं हे
4 जनावर आहेत माझ्या आता दुधाची, 8 जनावर विकून आहेत, 2 खिलार गाय आहेत, गोट्यावर बघायला मिळतील.
बर, बर, बर.
रोजचं 1000 दूध घालतो उतराई आधी 12-13 लिटर, संध्याकाळचं तेवढं खायला 4 लिटर घरात ठेवतो, 2 नातू आहेत, सगळं आयुष्यात आहे.
हा, हा, हा. नाना, काय सिकंदरला कधी पाहिलेलं तुम्ही? कसं काय नेमकं त्याचा इतिहास परिसरात असायचा?
सगळ्यात चांगलं.
सिकंदरला मी महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळेस पाहिलेलं. त्यानंतर मी माझ्या तालमीत कधी मी एवढा असताना बघितलेलं नाही. काय ज्यावेळी त्याने महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळेस बघितला मी त्याला. मग तुम्हाला काय माहितच नव्हतं ना सिकंदर केसरी. कुस्तीबद्दल चांगला आहे, परंतु ते आत्ताचे जे कार्य काय झाले ते चुकीचं आहे. कारण एवढा मोठा पहलवान काय हरियाणा पंजाबमध्ये त्यानं बऱ्याच कुस्त्या मारून आपलं नाव लौकिक केलं. परत गरिबीतनं तो मोठा झालता आणि आता त्याच्या याला चांगलं कुठं वळण आलतं तर ही घटना घडली, फार चुकीची आहे. त्याचं समर्थन कोण करणार नाही आणि आपल्या तर बुद्धीला हे पटणार नाही.
एक खेळाडू वृत्तीनं त्यांना पुढे जायला पाहिजे.
हा, खेळाडू तो जात होता, हे करत होता, परंतु आता हे आता कसं घडलं काय घडलं हे त्याचं त्यालाच माहित. काय का त्याला उगाच त्यात ओवलं गेले, काय झाले, कोणी त्याचा तपास करतील. काय
ते कोल्हापुरात किती वर्ष होता काय तर?
बरेच वर्ष होता, परंतु माझ्या तर बघण्यात म्हणजे मी सांगतोय का, माझ्या बघण्यात ज्यावेळी तो महाराष्ट्र केसरी झाला त्यावेळी हा सिकंदर शेख म्हणून मी माझ्या पशी आला. काय नाही तर नाही. कोल्हापुरात म्हणजे काय असं त्याला कंटिन्यू आता बाकीचे पेलवान असतात तसं काय त्याचा जास्त वावर इथं जास्त नव्हता कोल्हापूर म्हणजे गंगास्थान. बाकीचे आता आमची पेलवान आहेत ती कशी प्रत्येक घरटू घरटू ओळखीची आहेत, परिचयाची आहे.
हा.
तसं सिकंदर शेखचा कधी परिचय आमच्याशी आला नाही किंवा नाही.
हा.
त्या मिरवणुकीच्या वेळी त्याला आम्ही तो ह्यो सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला एवढंच पाहिजे त्यावेळेस.
त्यावेळेस सामान्यांच्या प्रतिक्रिया. खर तर एक कुस्तीपटू म्हणून सिकंदर शेखनं नाव कमवलं आणि कोल्हापूरमध्ये त्याचं नाव जे आहे, कुठलं गाव, कुठलं गाव, कुठलं आहे? अनेक वेळा या सिकंदर शेखनं आपली कुस्ती जी आहे ती खेळलेली होती आणि त्याच्यानंतर आपलं नाव कमवण्याची संधी जी आहे ती सिकंदरला मिळाली होती. या ठिकाणी काही अन्य सुद्धा लोक आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधू. खर तर काय मामा, कुठलं गाव?
शिंगणापूर.
शिंगणापूर. बर, रोज असता का एरियात?
रोज असतो.
बर, गंगावेश तालीम येतं कोण आहे का ना पहिलवान आपला?
काय गाव आहे, काय समोर आहे. पैलवान आता तर सध्या कोण नाही, त्याचं काम चालू आहे.
नाही. हा, काम चालू आहे.
काम झाल्यानंतर पैलवान वाचेल.
बर.
सगळे सोलापूर, कुर्डवाडी, बार्शी, पंढरपूर, पुणा या साईडचे येतात सगळे लोक शिकायला.
तिकडचे इथे येतात सगळे.
हो, सगळे.
सिकंदर शेख माहितीये का?
हा.
सिकंदर शेख.
काय एवढं माहित नाही.
नाही, महाराष्ट्र केसरी झालता असं
केसरी झालेलं आहे. त्या पेपरमध्ये बघितलं होतं.
त्यानंतर पुन्हा कधी नाही, कधीच नाही.
कधी. तिथे येऊन गेले, सत्कार झाला त्यांचा इथे.
इथे झालत.
झालता की. सत्कार केलता त्यांनी.
कधी भेटला का नाही तर?
ते नाही, माझे नगरसेवक आहे, तिने येऊन सत्कार केला, भेटलो इथं.
सिकंदर शेखला?
हा, तिचे फोटो पण असतील.
मग खेळ बघितलेला का तुमची सिकंदर शेखचा?
हा? नाही बघितलं नाही, थोडा टाइम मिळाला नाही.
खेळ बघितलेला का? नाही. आता सिकंदर शेखला एका प्रकरणात अटक झाली माहितीये का?
नाही, काय माहित नाही. कशामुळे झाली काय?
ते एका प्रकरणात त्यांना शस्त्र बाळगलं म्हणून अटक झाली, काय माहिती?
काय माहित नाही.
तुम्ही कधी बघितलं नाही?
नाही.
पण सत्कार केला म्हणताय की?
सत्कार इथे येऊन गेले तेव्हा सत्कार झाला.
नक्कीच हे सगळे कोल्हापूरकर आहेत. दादा, किती दिवस झालं, किती वर्षांपासून दुकान आहे आपलं? किती वर्षांपासून दुकान आहे आपलं या परिसरात?
काय?
किती वर्षांपासून दुकान आहे म्हणलं या परिसरात, गंगावी तालीम परिसरात?
असं आहे की बरेच वर्ष आहे.
होय, रोज इथं हे असतील, पैलवान बिलवान फिरत असतील रोज?
होय.
होय. सिकंदर शेख कधी येत होता की नाही?
येत होती.
होय. कधी बघितलं नाही सिकंदरचा खेळ?
एक दोन मिनिटं रिचार्ज करून.
दादा थोडे कामात आहेत, त्यामुळे आपल्याला प्रतिक्रिया देतील नाही देतील, पण सिकंदर शेख ज्यावेळेस या ठिकाणी या परिसरामध्ये असायचा त्यावेळेस त्याला पाहण्यासाठी सुद्धा अनेक लोक जे आहेत ते या परिसरामध्ये येत होते. त्याची खेळी जी आहेत ती प्रसिद्ध होती, त्याचे अनेक डाव जे आहेत ते प्रसिद्ध असायचे. त्यामुळेच त्याच्यावर कोल्हापूरकरांनी केलेलं प्रेम जे आहे ते कुठेतरी पाहायला मिळत होतं. हा सगळा परिसर आहे, आपण सगळी दृश्य जी आहेत ती सुद्धा पाहतोय की या परिसरामध्ये. अरे अरे, कुठल्या कॉलेजला आहेस?
हा?
कुठल्या कॉलेजला?
महावीर कॉलेजला.
महावीर कॉलेज.
होय.
सिकंदर शेख माहितीये का?
माहिती आहे की.
कोण होता?
कुस्तीपटू.
होय, महाराष्ट्र केसरी.
होय, महाराष्ट्र केसरी.
कधी बघितलं त्याला?
बघितले की.
बघितलेलं?
बघितले की.
कधी खेळ बघितला त्याचा?
ते नाही बघायला.
आता त्याला अटक झाली माहितीये का प्रकरणात?
काय माहित नाही.
नाही?
नाही.
एका प्रकरणात अटक झाली. बरं, त्याचा खेळ तुला कसं वाटायचं?
चांगला होता.
समोर बघितलं असं का टीव्हीवर बघितलं?
टीव्हीवर बघितलं.
काय वाटतंय सिकंदर शेख?
नाही, चांगला खेळ. होय.
कुठं होता माहिती ना खेळायला?
माहिती आहे की. गंगा तालुक्यात.
इथंच. हे कोल्हापूरकर आहेत, ज्या कोल्हापूरकरांना या सिकंदर शेख विषयी सुद्धा. कुठलं गाव? कोल्हापूर. कोल्हापूर, मूळ कोल्हापूर. काय रोज येत आहे का बघायला?
सुरू असतो.
इथे गंगावेस तालीम आहे माहितीये? पहिलवान कोण आहे का नाही आपल्या ओळखीचा? नाही? सिकंदर शेख माहितीये? बघितले का त्याला? भेट घेतल्या नाही? आता त्याला अटक झाली माहितीये? काय नेमकं वाटतंय, खेळाडून कशा पद्धतीने राहिलं असं पाहिजे? त्याला अटक का झाली माहितीये ना? हो, शस्त्र बाळगली म्हणून. खरं तर पैलवान म्हणून नाव कमवलेलं त्यानं, मग आता त्यानं कशा पद्धतीने पुढे जायला पाहिजे असं वाटतंय?
सिकंदर शेख हा उत्कृष्ट कुस्तीपटू आहे. आज जो झालेला आघात आहे तो आघात न भरण्यासारखा आहे. आज येणारी त्याची कुस्ती स्पर्धा आहे, त्या कुस्ती स्पर्धेमध्ये त्याचं काम अतिशय चांगलं होतं. तो चांगला खेळाडू आहे. कोल्हापूर शहरातल्या गंगावेस तालमीचा तो उत्कृष्ट हा कुस्तीपटू आहे. पण आज जी आता येणारी घटना जी घडलेली आहे आजची, त्या घटनेच्या अनुषंगानं त्यावर माझी जी संकल्पना आहे की झालेला गोष्टीचा आढावा त्यांना होणं बरोबर नव्हतं. आणि दुसरी बाजू अशी आहे की त्यानं त्याचं जे कार्य केलेलं आहे तो उत्कृष्ट असं त्याने हे केलेलं आहे. आज कोल्हापूर शहरावरती त्या बाबतीत एक शोककळा आहे की सिकंदर हा प्रामाणिक मुलगा आहे, पण आज येणारी जी घटना आहे, पुढे चालू होणारी घटना, त्या घटनेच्या अनुषंगाने तो थोडं वेगळ्या वेटेजमध्ये राहतो आहे. आता होणारी त्याची स्पर्धा आहे, होणारी स्पर्धा आहे, ती स्पर्धा चांगली व्हावी, इथून पुढे त्यांना चांगलं कार्य करत राहावं आणि उत्कृष्ट पद्धतीमध्ये न राहावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो.
खरं तर आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत पोहोचणारा हा खेळाडू होता, त्याला नेमकी आता कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो का?
परिणाम असा होऊ शकतो की राज्य स्तरावरती खेळणारा, आंतरराष्ट्रीय स्तरावरती खेळणारा कुस्तीपटू, आज कुस्ती ही परंपरा महाराष्ट्राची आहे आणि कोल्हापूर शहरापासून ही सुरुवात झालेली आहे. शाहू नगरीमध्ये हे कुस्तीचं हे आहे. आज अख्ख्या महाराष्ट्रातली कुस्तीपटू कोल्हापूर शहरामध्ये राहतात, कोल्हापूर शहरामध्ये ट्रेनिंग घेतात. तसाच तो सिकंदर पण आहे.
तर कोल्हापूरकर म्हणून आता खरंच एक जी संतापाची किंवा एक निराशाजनकच कुठेतरी प्रतिक्रिया जी आहे ती होताना पाहायला मिळते.
नाही, कोल्हापूर शहरामध्ये ही चिंताजनक बाब आहे, पण कोल्हापूरमध्ये कोल्हापूरचं नाव सिकंदर शेखने नावलौकिक केलेलं आहे. तो नावलौकिक करणारा खेळाडू उत्कृष्ट आहे, त्यामुळे तसं असं काही त्याला ही होणार नाही.
खेळाडू म्हणून त्यांना सतर्क राहणं गरजेचं होतं का? कारण अशा पद्धतीच्या घटना खेळाडूंच्या बाबतीत घडत असतात, त्यांना सतर्क राहणं गरजेचं होतं.
सतर्क हा पार्ट जो आहे तो सतर्क राहत होता, पण काय गोष्टी अपवादात्मक असतील, त्याला काय कुठल्या काही काय प्रेशर असेल, त्या प्रेशर खाली काय कुठं काही एखादी संकल्पना त्यांना केली असेल असं मला वाटतं.
गंगावेश तालीम येतं कोण आहे का नाही पहिलवान आपला?
काय गाव आहे, काय समोर आहे पैलवान आता तर सध्या कोण नाही, त्याचं काम चालू आहे.
नाही. हा, काम चालू आहे.
काम झाल्यानंतर पैलवान वाचेल. सगळे सोलापूर,
बर.
कुर्डवाडी, बार्शी, पंढरपूर, पुणा या साईडचे येतात सगळे लोक शिकायला.
तिकडचे इथे येतात सगळे.
हो, सगळे.
सिकंदर शेख माहितीये का?
हा?
सिकंदर शेख.
काय एवढं माहित नाही.
नाही, महाराष्ट्र केसरी झालता असं सांगितलं.
केसरी झालेलं आहे.
हा.
त्या पेपरमध्ये बघितलं होतं.
हा. त्यानंतर पुन्हा कधी नाही, कधीच नाही.
कधी तिथे येऊन गेले, सत्कार झाला त्यांचा इथे.
बर. इथं झालतं.
झालता की.
बर.
सत्कार केलता त्यांनी.
कधी भेटला का नाही तर?
ते नाही, माझे नगरसेवक आहे, तिने येऊन सत्कार केला, भेटलो इथं.
सिकंदर शेखला?
हो, तिचे फोटो पण असतील.
मग खेळ बघितलेला का तुमची सिकंदर शेखचा?
हा? नाही बघितलेलं नाही, थोडा टाइम मिळाला नाही.
खेळ बघितलेला का? नाही. बर. मग आता सिकंदर शेखला एका प्रकरणात अटक झाली, माहितीये का?
नाही, काय माहित नाही.
बर.
कशामुळे झाली काय?
ते एका प्रकरणात त्यांना शस्त्र बाळगलं म्हणून अटक झाली, काय माहिती?
काय माहित नाही.
बर, बर. तुम्ही कधी बघितलं नाही का?
नाही.
पण सत्कार केला म्हणता ये.
सत्कार इथे येऊन गेले तेव्हा सत्कार झाला.
हे सगळे कोल्हापूरकर जे आहेत, आपण पाहतोय की या सगळ्या परिसरामध्ये ज्यावेळेस सिकंदर शेख असायचा त्यावेळेस त्याला भेटायचे देखील, फोटो देखील काढायचे, त्याच्या कुस्तीबाबत सुद्धा त्याचे कौतुक जाहीर केलं जायचं. मात्र आता जी घटना घडली त्याच्यानंतर अनेकांनी त्याच्याबाबत बोलणं देखील टाळलं. मात्र ही घटना जर पाहिजे तर खेळाडू वृत्तीनंच सिकंदरनं पुढे जायला पाहिजे होतं, अशा प्रतिक्रियाच कुठेतरी सामान्यांच्यातून पाहायला मिळतात. विशाल पुजारी, NDTV Marathi, Kolhapur.